अठरा वर्षानंतर बुध आणि केतूची युती तेवीस सप्टेंबर पासून बदलणार या तीन राशींचे नशीब. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. खगोल ज्योतिषशास्त्रानुसार तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला बुध आणि केतू एकत्र येत असल्यामुळे तीन राशींचे नशीब चमकू शकते. बुध आणि केतूची युती अठरा वर्षानंतर तयार होत आहे, ज्यामुळे तीन राशींना याचा अचानक धनलाभ होऊ शकतो आणि त्यांना जीवनात भरपूर यश मिळू शकते. बुध ग्रह जेव्हा कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुभस्थानावर असतो तेव्हा व्यक्तीला अचानक धनलाभ होऊ शकते. केतू हा एक छायाग्रह आहे. अशा त्या युतीचा चांगला फायदा राशीचक्रातील काही राशींवर दिसून येईल. त्या नशीबवान राशी कोणत्या हे आज आपण जाणून घेऊया. कन्या रास. कन्या राशीच्या लग्न भावामध्ये बुध केतूची युती निर्माण होत आहे, ज्यामुळे या लोकांचा आत्मविश्वास अचानक वाढेल. या लोकांना अचानक धन लाभ होऊ शकतो, ज्यामुळे त्यांचा आनंद गगनात मावेनासा राहील. त्यांना नशिबाची साथ मिळू शकते, ज्यामुळे प्रत्येक कामात यश मिळेल. करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. त्यांच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतील आणि याचा या लोकांना भरपूर लाभ होईल. धनुरास. धनु या राशीच्या कर्मभावात ही युती तयार होत आहे, त्यामुळे व्यवसाय करणाऱ्या या राशीच्या लोकांना याचा चांगला फायदा होऊ शकतो. ज्या लोकांना नोकरी नाही किंवा नोकरीच्या शोधात आहे त्यांना चांगली नोकरी मिळू शकते. व्यवसायात वाढ होईल. हे लोक नवीन काम सुरू करू शकतात. कुटुंबात विशेषतः वडिलांचे सहकार्य लाभेल. मकर रास. मकर राशीच्या नवव्या भावात बुध आणि केतूची युती निर्माण होत आहे, ज्यामुळे या राशीच्या लोकांचे नशीब पालटू शकते. त्यांच्या कार्यक्षमतेच्या जोरावर ते कठीण कामातून मार्ग काढतील. अडकलेली कामे मार्गी लागतील आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. देश विदेशात प्रवास करण्याचे योग दिसून येतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.